Yuva Kranti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. युवा क्रांती न्यूजच्या या स्टुडिओमध्ये आज पातुर्डा बुद्रुकचे पूर्ण ग्रामपंचायत हजर आहे. ते एका समस्येला घेऊन बुलढाणा येथे गेले होते. ती समस्या काय आहे आपण चर्चा करू. माझ्यासोबत सरपंच आहेत. अ, कुठली समस्या आहे ती?
आमची मी सर्वप्रथम रणजित रामदास गंगातिरे, पातुर्डा बुद्रुक सरपंच. आमची अशी समस्या आहे की पा प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत गेल्या पाच ते सात वर्षापासून पाडून ठेवलेली आहे आणि त्या इमारतीचे कुठल्याच प्रकारचे अजून काहीच काम चालू नाही. त्याकरिता आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना पत्र दिले. त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिले की व येत्या पंधरा ते वीस दिवसात आम्ही तिथं आता काम लावू म्हणून.
काय काय सांगितण्यात आलं त्याच्यात?
त्यात त्यांनी सांगितलं की बुवा ते काम याला लागलेलं, टेंडरला लागलेलं आहे. टेंडरला लागून त्याचं ते का कालावधी असते, तो कालावधी पूर्ण झाल्यानंतर आम्ही ते काम त्वरित चालू.
पातुर्डा पातुर्डा ग्रामपंचायतचे तुम्ही सगळे सदस्य मंडळी आहात, तर नेमकी कशी परिस्थिती आहे तिथल्या आरोग्य सुविधेची?
परिस्थिती आज पाच ते सात वर्ष झाले कोणत्याच प्रकारची एकदम ती समजा आरो हे रुग्ण येतात त्यांचे खूप हाल होत आहे. आणि परिस्थिती आज अशी आहे की एखादं जर पेशंट डिलिव्हरीचं पेशंट आलं तर त्या डिलिव्हरीच्या पेशंटची सोयसुद्धा करू शकत नाही आम्ही. त्यांना शेगाव शेगाव इथं हलवण्यात येते.
इमारत म्हणून सध्या काय स्थिती आहे तिथे?
काहीच नाही, थोडी आहे तर त्यात काही होत नाही समजा. ते दोन त्यात निदान ते दोन डॉक्टरही बसू शकत नाही, अशी छोटी इमारत आहे.
जी आरोग्य सुविधा आहे, डॉक्टर, नर्सेस आणि जे प्राथमिक सुविधा तिथे असायला पाहिजेत ते काय आहेत तिथे?
काहीच नाही. ते ब तिथं अंदर दोन टेबल आहेत, ते दोन टेबल बसतात त्या रूम रूममध्ये, बस एवढीच रूम आहे.
आपल्यासोबत अ, काही अ, ग्रामपंचायतीच्या महिला सदस्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ काय तिथे व्यवस्था आहे सध्या.
आमच्या गावात सात वर्ष झाले, काहीच त्या याची व्यवस्था नाही.
मी अरुणा विजय अढाव. आमच्या पातुर्डा इथे काहीच म्हणजे दवाखान्याची सोय नाही, कोणचीच सोय नाही, कोणच्या जो म्हणजे डिलिव्हरीचे पेशंट सगळे शेगावशिवाय कुठेच मार्ग नाही आहे. आणि जे महिलाचे हाल ज्या महिलाचे हाल होत आहेत ते आम्हालाच माहीत आहे.
जे हाल होतात ते हां, डिलेवरीसाठी.
समजा आम्हाला काय प्रश्नाचे उत्तरं द्यायला लागून राहिले हे आमचे आम्हाला माहीत आहे. जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत ते पूर्ण गावकरी म्हणून तंग करत आहेत सगळे, ते राजीनामा मागत आहेत. मग आता याच्यावर काय करायचं हे तुम्ही बघा.
नागरिकांच्या कशा प्रतिक्रिया येतात तुम्हाला या समस्येवरती?
जेव्हा उत्तर द्यायची वेळ येते तेव्हा नागरिकांच्या कशा परिस्थिती म्हणजे काय?
नागरिकांचा खूप मोठा रोष आमच्यावर होतो, कारण की आम जे नागरिक आहेत त्यांचा सर्व रोष असतो तो ग्रामपंचायतवर. त्यांना माहीत नाही की हा कसं जिल्हा परिषदकडे आहे की कलेक्टरकडे आहे. त्यांना वाटते ग्रामपंचायत म्हणजे सर्व काही आहे. आणि त्यांचं साहजिक विषय आहे की त्यांना जो ग्रामपंचायत आहे, आम्ही जेव्हा ग्रामपंचायतच्या निवडणुका लढतो त्यांना आम्ही सर्व आश्वासन देतो की आरोग्य सुविधा देऊ, नळ लाईट हे बाकी आम्ही देऊ राहिलो, पण आरोग्याविषयी आम्ही त्यांच्यासाठी काहीच करून नाही राहिलो. केव्हा केव्हा तर असं होते की जेव्हा ते डिलिव्हरीचा पेशंट तिथे तर ॲम्ब्युलन्स नसते, आम्ही प्रायव्हेट गाडी पाठवतो, सरपंच आम्हाला फोन करते, आम्ही जातो गाडी पाठवतो. केव्हा केव्हा रस्त्यात त्या महिलेची डिलिव्हरी होऊन जाते. आणि फार म्हणजे असं आहे की तुम्ही आम्ही जे आम लोक आहोत हे तो बाहेर जाऊन आपलं जे दवाखाना ते करू शकतो, पण गोरगरिबासाठी फार म्हणजे या गावासाठी आमची शोकांतिका झालेली आहे. आणि हे न म्हणजे कोणतं नियोजन कर पूर्वनियोजन न करता पहिले इमारत पाडून घेतली, त्याची ई निविदा नाही काढण्यात आली, काही नाही करण्यात आलं. आणि म्हणजे समजा पै जो काय म्हणते ठेकेदारीसाठी म्हणा किंवा कशासाठी म्हणा, राजकारणासाठी म्हणा, सक्त हा गावाचा एक प्रकारे मोठा नुकसान झालेला आहे. आणि मी कलेक्टर साहेबांचं हेच म्हटलं की आम्ही तुम्हाला निवेदन करतो की गरिबासाठी तुम्ही कुठेतरी या विषयावर पाऊल ठोक उचलावा. आणि आम्ही त्यांनी आम्हाला पंधरा दिवसाच्या आत आश्वासन दिलं, परंतु जर पंधरा वीस दिवसात हा कार्यक्रम झाला नाही तर आम्ही उपोषणाला बसू आणि बसणार किंवा मोठं आंदोलन करू गावकऱ्याच्या वतीनं मी अशी ग्वाही देतो.
ग्रामपंचायतीच्या मार्फत अ, काही ठराव याबाबतीत आधी घेण्यात आले होते का?
हो, ठराव घेण्यात आले होते. याच्या अगोदर दोन महिन्यावर आम्ही खिरोडा इथे कलेक्टर साहेबाला भेटलो होतो. त्याने सांगितलं होतं हा प्रश्न तुम्ही जिल्हा परिषदमध्ये घेऊन जा. आम्ही जिल्हा परिषदेत सी ओला भेटलो. जिल्हा परिषद सी ओने सांगितलं आरोग्य विभागाला की हे पंधरा दिवसात ही निविदा काढण्यात यावी म्हणून.
मग त्याच्यानंतर पुढे काय झालं?
सी ओ साहेबांना आम्हाला पंधरा दिवसाचं आश्वासन दिलं.
कारवाई कोणतीच होऊन नाही राहिली, कारवाई कोणत्याच प्रकारची होऊन राहिली, फक्त आश्वासनं भेटून राहिले आतापर्यंत. आम्ही आम्ही बुलढाण्याला चौथा चक्कर आहे आमचा. यावेळेस आम्ही शेवटी आंदोलना उपोषणाचा इशारा दिला.
तुमची उपोष उपोषणापर्यंतची तयारी दिसत आहे, म्हणजे एवढी बिकट परिस्थिती ही असायला पाहिजे. हे अ, प- पातुर्डा बुद्रुक गावचे सगळे पदाधिकारी आहे, सदस्य मंडळी आहे, आपल्यासोबत सरपंच आहेत. आता इथनं उपोषणाची तयारी दाखवलेली आहे, काय सांगाल?
याच्यानंतर आम्ही उपोषणाला बसूच. याचा पंधरा दिवसाच्या आत जर पंधरा दिवस त्यांनी पंधरा दिवसात त्यांनी काम नाही लावले तर सोळाव्या दिवशी आम्ही उपोषणाला बसून.
सोळाव्या दिवशी आम्ही उपोषणाला बसू असा मंडळी आज बुलढाण्यावरून गावी परतते आहे. त्यांनी झेडपीचे जे कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्याशी भेट घेतली. त्यांनी त्यांना पंधरा दिवसाचा अवधी सांगितलेला आहे की हे काम आम्ही मार्गस्थ लावू म्हणून. तरी शासनाने याकडे लक्ष द्यावे. युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, शेगाव.